रे दादा, ने रे दादा.
पैंजण लय भारी दिसतं पायात.
हा, ते काय दिले का?
हा ना. पैंजण घालायचे तुला? घालायचे का? यायचं ना आपल्या घरी, आपल्या घरी यायचं. त्रास नाही ना देणार? रडणार आहे दोघी पण. हा, दोघी रडणार आहे. आपल्या घरी जायचं. हे असं प्यायला नाटकं केल्यावर कसं व्हायचं बाई माझं?
लय नाटकं करते.
हा.
हो नाही, ये रे दादा, ये रे दादा, भुर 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 ये.
हा ना.
बायला घे, बायला घे.
आवरा तुम्ही का आम्हाला 3 वाजून काय इथं?
किती किती वेळ आहे अजून?
जाशाल ना बाया, आणि पुरीच आवरू द्या, बाळा ती न्यायची. ग बाई, ग बाई, ग बाई, माझी बाई ग.
हा, असं गादी लावून लावून बोलून बोलून पाजावं लागलं. अगं बाई, अगं बाई, बाई.
चांगलं दाखवलंच नाही हा ना.
ठेवा सगळ्या पिशव्या.
त्यांची बाटली
हे द्यायचं आहे का?
हा, ते दे ना. झाकण लाव ना त्याला.
डबा नाही घेतला मी पावडरचा.
नको.
पगारा डबा नाही.
आम्ही ते मागे ठेवायचंय.
पडत नाही काय करा.
आमचे कपडे ठेवा बाई.
कुठं गेला? पळाला काय तिकडं?
मागच्या खोलीत गेला.
धरा पोरींच्या अंगावर.
काय झालं मावळा? इकडे रडू नको.
चल लावा, बायला लावा बाई. धर गं बाई, बाई धर.
रडू नको.
इकडे.
त्या आईला काय लागले का?
ये इकडं, चल.
चल, गाडीत जायचं आपल्याला.
चल, तुला गाडीत घेऊन जातो.
थांबा बाई, तिला लावलं का?
नको रडू, चल.
तुझी काल मारलं मारलं म्हणते काय सुद्धा.
चल, गाडीत बस. ये इकडे गाडी.
तो रडला नसता, पण ही सगळी त्याला म्हणली ना, हाणलं हाणलं हाणलं.
आम्ही ते पैसे.
अरे
चल गाडीत.
राहील तो, काही नाही करणार. त्याला म्हणले नाही सगळे हाणलं हाणलं म्हणून तो रडायला लागला.
मग झालं
चल इकडे.
घाबरले ते.
बाई, उठ ना आता.
कपडे कशाला काढून राहिला?
बाई, थांब, थांब.
काय काय पडशील.
तू फेमस होशील.
हलू नको.
उंदरं नाही म्हणत त्यांना.
हे माऊ रडतोय बघ मध्ये गाडी. माऊ इकडे बेटा.
टाकलं का?
माऊ कमी आहे.
बाई तू टाक, बाई तू टाक एकदा टाक.
हा, बॅग नाही पण काय पण
बाई तू पण करा.
चिकू बर, चिकू ना आंघोळ करायला घे बरं.
बाय, हा बाई.
बाकीच्या राहू तांदूळ.
टाक, ये.
काय ग?
बाकीच्या राहू द्या, बाकीच्या राहू द्या, अजून दोघे तिघे.
जाऊ दे पडत.
हा, बाईने टाकलं बाई. अगं माझी शांत मग
अगं हे नाही टाकली बा. मग तिला कळायचं बापा करायचं.
एकदा टाका.
टाक बाई.
आता बाप्पा कर ना.
बाई टाक.
काय काय बाई पण टाकते.
तुला क्लिप पाहिजे होतं ना?
हाय, गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग कर. हे बघा दादाचं काय चालू, इतका पोरींना रडवतो ना हा सारखा पोरींना. आम्ही आलोय 2 दिवस झाली, पण पोरींना कसं आता बाळा आणलेली आहेत घरी, तर वातावरण चेंज झालं, त्यांचा प्रवास झाला जास्त, मग ते जरा अंग वगैरे त्यांचं दुखतंय 2 दिवसापासून, मग मालिश वगैरे करून त्यांना. तर हा दादा ना सारखं तुम्ही बघू शकता, हे बघ, हे असा करतो सारखं, पप्पी घेतो, इकडं चोळ तिकडं चोळ, पप्पी घे. ते बघ, नको ना दादा. हे बघा असं चालू असतं सकाळचं रुटीन आमचं आजचं आत्ताचं रोज सकाळचं 6 ते 9 वाजेपर्यंत असंच चालू आहे. हे बघा दादा नको ना, जा आंघोळ करायची ना दादाला. ओ ओ ओ ओ ओ ओ बाई, आता मी घेते हा माझ्या दादीला, दीदीला, दीदीला घेते हा, दोन दोन दीदीला. दादा काय आहे? तर बघा इथे ना माझ्या मुलीने बसने ब्लाऊज पाठवलेले आहेत आणि ते ब्लाऊजसुद्धा मला स्टिच करून द्यायचे आहे. एवढी सगळी धावपळ आहे आणि 7 तारखेला आहे तिच्या हॉस्पिटलचं ओपनिंग, तर हॉस्पिटललासुद्धा जायचं आहे मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, साड्या ज्या आहेत ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर तिची साडी ब्लाऊज जे आहे ते शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय.